Shri Swami Samarth, welcome to my channel. तर आज आपण शिवणार आहोत कलश वस्त्र अगदी सोप्या पद्धतीने. तर मी कपडा घेतलेला आहे एक मीटर जवळपास. तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता, तुमच्याकडे जो कपडा असेल तो तुम्ही घेऊ शकता. म्हणजे त्याच्यामध्ये कमीत कमी दोन ते तीन असे कलश वस्त्र होतात. तर मी उंची घेतली आहे आठ इंच आणि लांबी जी आहे ती कमीत कमी एक मीटर सव्वा मीटर एवढी भरलेली आहे. तर तुमचं कलश जेवढा असेल त्याप्रमाणे तुम्ही उंची घेऊ शकता, सात इंच, सहा इंच, पाच इंच. माझी कळशी थोडी मोठी आहे त्यामुळे मी आठ इंच घेतलेला आहे. आणि रुंदी जी आहे म्हणजे लांबी जी आहे त्याची तर कमीत कमी सव्वा मीटर एवढी भरलेली आहे. तुमचं जर थोडी कमी कपडा असेल तर तुम्ही मध्ये जॉईंट पण देऊ शकता. जेवढी त्याची लांबी असेल तेवढ्या प्लेट्स जास्त पडतील. आणि कॅनव्हास आपल्याला जेवढा आपला कपडा आहे लांबीला तेवढं कॅनव्हास कट करून घ्यायचा आहे. आणि मी तिन्ही साईडने त्याला शिवून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला कपड्याची जी सुईची साईड असते त्या बाजूने आपल्याला कॅनव्हास ठेवायचा आहे आणि तिन्ही बाजूंनी शिवून घ्यायचा आहे आणि मग ते पलटवून घ्यायचं आहे. तर तीन साईडने आपल्याला शिवून घ्यायचं आहे आणि एक बाजू ओपन ठेवायची आहे आणि त्यानंतर असं पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे जे धागे धागे जे आहे ते निघणार नाही. आणि तुम्ही याला लेस पण लावू शकता खालच्या साईडने. आणि परत दाबटीप टाकून आपल्याला तिन्ही साईडने शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एका साईडने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि उरलेला कॅनव्हास जो आहे तो कट करायचा आहे आणि त्यानंतर प्लेट्स पाडून घ्यायच्या आहे हाताने. तर अशा जवळजवळ आपल्याला प्लेट्स पाडायच्या आहे. तुम्ही प्रेसही करू शकता, मी प्रेस नाही केलेली, तर प्रेस केल्यावर थोड्याशा व्यवस्थित बसतात त्या. कपडा थोडा कडक असल्यामुळे तर सारखं निघून जातात, नरम कपडा असला की व्यवस्थित बसतात. त्यानंतर आपल्याला एक पट्टी घ्यायची आहे दोन इंचाची रुंदीची आणि लांबीला जे आहे तर वस्त्रापेक्षा थोडी एक्स्ट्रा घ्यायची आहे, दोन्ही साईडनी उरेल एवढी, पाच पाच इंच उरेल एवढी घ्यायची आहे आणि मग ती फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर मागच्या साईडने आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे, छोटीशी एक दोरी तयार करायची आहे. मागच्या बाजूने आपल्याला कपडा स्टिच करून घ्यायचा आहे.
आणि अशा प्रकारे आपलं कलश वस्त्र तयार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही त्याला प्रेस करून घ्या. मी प्रेस नाही केलं, प्रेस केल्यावर खूप छान बसतात. आणि हे बघा, माझी कळशी एवढी आहे, त्याप्रमाणे मी त्याचे मेजरमेंट घेतलेलं आहे. तुमची याच्यापेक्षा छोटा असेल तर तुम्ही सात इंच सहा इंच बसू शकता व्यवस्थित. आणि त्याला प्रेस करून घ्या म्हणजे व्यवस्थित बसेल. किंवा मग तुम्ही त्याला आतमधून थोडंसं पिनअप करू शकता प्लेट्स पडण्यासाठी, कारण कपडा कडक असल्यामुळे. तर अशा प्रकारे वस्त्र तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.